स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजेच प्रेमाची गोष्ट. ही मालिका गेले 1.5 वर्षांपासून प्रेक्षकांचं अविरत मनोरंजन करत आहे. मालिकेतील नवनवीन ट्विस्टने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं आहे. तसेच मुक्ता, सागर, सई, सावनी, इंद्रा, कोमल, स्वाती, मिहीर अशा मालिकेतील सगळ्याच पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात एक वेगळंच घर निर्माण केलं आहे. नुकताच प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ता म्हणजेच अभिनेत्री स्वरदा ठिगळेच्या लग्नाचा पहिला वाढदिवस होता. स्वरदाने लग्नाचा पहिला वाढदिवस गोव्यामध्ये पतीबरोबर साजरा केला आहे. याचे फोटो तिने स्वतः सोशल मीडियावर शेअर केले आहेत. 2 महिन्यांपूर्वी प्रेमाची गोष्ट मालिकेत स्वरदा ठिगळेची एंट्री झाली होती. मालिकेतील मुक्ताची भूमिका साकारणाऱ्या तेजश्री प्रधानची जागा स्वरदाने घेतली. सुरुवातीला प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली होती. मात्र आता प्रेक्षकांनी स्वरदाला मुक्ता म्हणून स्वीकारल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. स्वरदा ठिगळेने त्याच ताकदीने मुक्ताची भूमिका पेलली आहे. गेल्या वर्षी 27 मार्चला स्वरदा लग्नबंधनात अडकली. जानेवारी 2024 मध्ये मोठ्या थाटामाटात साखरपुडा झाल्यानंतर 2 महिन्यांनी स्वरदाने सिद्धार्थ राऊतशी लग्नगाठ बांधली. पारंपरिक पद्धतीने स्वरदा व सिद्धार्थचं लग्न झालं. काल म्हणजेच 27 मार्चला दोघांच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झालं. हा खास दिवस दोघांनी एकत्र साजरा केला. लग्नाचा पहिला वाढदिवस स्वरदा ठिगळेने पती सिद्धार्थ बरोबर गोव्यात साजरा केला आहे. त्याचे फोटो स्वरदाने इंस्टाग्रामवर शेअर केले आहे, ज्यामध्ये स्वरदा पतीबरोबर डेट करताना दिसत आहे. तसेच ती लाल रंगाच्या आउटफिटमध्ये सुंदर दिसत असल्याचं पाहायला मिळत आहे. गोव्यातील स्वरदा व सिद्धार्थच्या फोटोने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तर स्वरदा ठिगळेच्या लग्नाचा पहिल्या वाढदिवसाचे फोटो तुम्हाला कसे वाटले हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.